हा, बस आखरी. तरुण झाल्यानंतर आई बापाला फिकर पडते की मुलीचं लग्न केलं पाहिजे. मुलगी तरुण झाली, पाठशाला पाठशालेला परगावी दिलं, पण लग्नाची तिथी नेमली. वरात आलेली आहे, पण पाठशालेने काय केलं? ज्या प्रेमीसव प्रेम लागलेलं होतं त्या प्रेमीसव रात्रीलाच पाठशाला पळून गेली. दुसऱ्याशी लग्न होतं. हाहाकार मचला, पाठशाला दिसत नाही, गेली कुठं? जे लग्नासाठी वरात आली होती ती परत गेली. हे गीत मर्यादेवर आधारित आहे, म्हणून कोणत्या सेवकिनीनं पतिदेवाची मर्यादा तोडू नये, आई बापानी, हा मुलांनी आई बापाची मर्यादा तोडू नये आणि पत्नीनं पतिदेवाची मर्यादा तोडू नये. हे अखेरचं गीत आहे. तोडूनी मर्यादा पाठशाला विकत घेतले दुःखाला. तोडूनी मर्यादा पाठशाला विकत घेतले दुःखाला. प्रेम लावलं नव तरुणासी आणि पळून गेले दोघे गावासी. धोका देऊन आई बापाला, धोका देऊन आई बापाला विकत घेतले दुःखाला. तोडून मर्यादा पाठशाला विकत घेतले दुःखाला. आई बापाला धोका देऊन गेले, रातोरात पळून गेले. परगावी गेल्यावर काय झालं? गर्भ राहिले पाठशालेस, पूर्ण झाले 9 मास, एक सुंदर मुलगा झाला, विकत घेतले दुःखाला. तोडून मर्यादा पाठशाला विकत घेतले दुःखाला. पहिला मुलगा 3 वर्षाचा झाला, नंतर पाठशाला गरोदर आली. दोघे राहे आनंदाने, कृपा केली भगवंतानी.
गरोदर राहिली पाठशाला, गरोदर राहिली पाठशाला, आणि विकत घेतले दुःखाला. तोडूनी मर्यादा पाठशाला, विकत घेतले दुःखाला. पहिला मुलगा 3 वर्षाचा झाला, पुन्हा पाठशाला गरोदर राहिली. तेव्हा काय म्हणते आपल्या पतिदेवाला? आठवण आली आई वडिलांची, तयारी करा हो तुम्ही जाण्याची. आठवण आली आई वडिलांची, तयारी करा हो तुम्ही जाण्याची. अशी बोले ती पतिदेवाला, विकत घेतले दुःखाला. जिंदगी एक सफर है सुहाना, फिर कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, फिर कल क्या हो किसने जाना. ए पाठशाला, आपण रातोरात पळून आलो, आई बापाला धोका देऊन आलो आणि तू म्हणते भेटीला जाऊ, हे कितपत बरोबर आहे? आपण त्यांना तोंड दाखवू शकत नाही. पती कामावरती गेले, पालन शब्दांचे नाही केले, शब्द तोडून लागली मार्गाला आणि विकत घेतले दुःखाला. सोडून मर्यादा पाठशाला, विकत घेतले दुःखाला. पतिदेवाला कामावर जाऊ दिलं आणि पाठशाला 3 वर्षाचा बाळ सोबत घेऊन आई बापाच्या गावाला जायला निघाली. 9वा महिना सुरुवात होता, बाळंतपणाची संधी होती. जेव्हा 9वा महिना सुरुवात होते, बाळंतपण कधी होणार याचा नेम नसते. पतिदेवाने समजावलं पण पाठशाला नाही ऐकली. आपल्या हेकड्यानं पतिदेवाचे शब्द तोडून मार्गाला लागली. घोरवनी चालून आली, घोरवनी चालून आली, पाठशाला प्रसूत झाली. एक सुंदर मुलगा झाला, विकत घेतले दुःखाला. तोडूनी मर्यादा पाठशाला, विकत घेतले. पाठशालेचे पतिदेव घरी आले, पाठशाला दिसत नाही. डोक्यामध्ये कल्पना आली, आई बापाच्या गावाला जाण्याच्या गोष्टी करत होती, वाटते त्याच मार्गाने गेली असेल. तेव्हा पाठशालेचे पतिदेव मागोमाग पती आले, मागोमाग पती आले, काय केलं हे ग पाठशाले, तोडलेस ग तू माझ्या शब्दाला, तोडलेस ग तू माझ्या शब्दाला, आणि विकत घेतले दुःखाला. तोडूनी मर्यादा पाठशाला, विकत घेतले दुःखाला. ऐका, थंडीची वेळ होती. पाठशाला पुन्हा बाळंतीण झाली घोर जंगलामध्ये. एक सुंदर मुलगा पुन्हा झाला. अगोदर 3 वर्षाचा मुलगा होता. जंगलामध्ये बाळंतीण झाली. काहीतरी आडप झुडप करा म्हणून पाठशालेचे पतिदेव त्या घोर जंगलामध्ये गेले. तेव्हा गेले तण आणण्यासी, तेव्हा गेले तण आणण्यासी, नागाने दंश केले त्यासी, नागाने दंश केले त्यासी, प्राण सोडून गेले वैकुंठाला, प्राण सोडून गेले वैकुंठाला, आणि विकत घेतले दुःखाला. तोडूनी मर्यादा पाठशाला, विकत घेतले. पहा, घोर जंगलामध्ये पाठशालेचे पतिदेव काहीतरी आडप झुडप करा म्हणून काही गवत वगैरे जमा करून झोपडी बांधावं, पण गवाऱ्या नागाने दंश केला आणि पाठशालेचे पतिदेव स्वर्गाला गेले. पाठशाला विचारात पडली, 1 तास झाले, 2 तास झाले, माझे पतिदेव, माझे पतिदेव का ना आले भगवंता, म्हणून 3 वर्षाचा बाळ सोबत घेऊन एका दिवसाच्या मुलाला खांद्यावरती ठेवून रानोरान पाहू लागली. पतिदेव, <laughs> पतिदेवाची प्रेत पाहता बरोबर पाठशाला धडधडा रडू लागली. कार्यक्रमाला अगदी 5 मिनिटं वेळ आहे. हंबरडा फोडून रडे पाठशाला, मोहब्बत की झूठी कहानी से रोए, कहानी से रोए. हंबरडा रडे पाठशाला. कसे कर्माचे हीन आले जन्माला, कसे कर्माचे हीन आले जन्माला, हंबरडा फोडून रडे पाठशाला, हंबरडा फोडून रडे पाठशाला. कुठ गेले स्वामी राया मला सोडून या,
कुठं गेले स्वामी राया मला सोडून या,
जन्मो जन्मीचे प्रेम तोडून या,
जन्म जन्मीचे प्रेम तोडून या,
एकाएकी स्वामी राया कसा काळ आला, हंबरडा फोडून रडे पाठशाला, हंबरडा फोडून रडे पाठशाला. कसे कर्माचे हीन आले जन्माला, कसे कर्माचे हीन आले जन्माला, हंबरडा फोडून रडे पाठशाला, हंबरडा फोडून. घोर वनात नाही आसरा कुणाचा,
घोरवनात नाही आसरा कुणाचा,
डाग लागला नसीबी विधवेपणाचा,
डाग लागला नशिबी विधवेपणाचा,
काय चुकी झाली काय अन्याय केला, हंबरडा फोडून रडे पाठशाला, हंबरडा फोडून रडे पाठशाला. कसे कर्माची हीन आली जन्माला, कसे कर्माची हीन आली जन्माला, हंबरडा फोडून रडे पाठशाला, हंबरडा फोडून रडे पाठशाला. अबला मी नारी आहे लहान मूल बाळ,
आपला भिकारी आहे लहान मूल बाळ,
कोण करील देवा यांचे प्रतिपाळ.
कोण करील देवा यांचे प्रतिपाळ.
एकाएकी स्वामी राया कसा काळ आला, हंबरडा फोडून रडे पाठशाला, हंबरडा.
कर्माची आली जन्माला, कर्माची हीन आली जन्माला, अंबरडा फोडून रडे पाठशाला, अंबरडा फोडून रडे पाठशाला.
पतिदेवाला नमस्कार करून 3 वर्षाचा बाळ सोबत घेऊन एका दिवसाच्या मुलाला खांद्यावरती ठेवून आई वडिलाचं गाव नदीच्या पलीकडे होतं. चालली आहे पाठशाला आई बापाच्या गावाला. नदीच्या काठी 3 वर्षाच्या मुलाला ठेवलं आणि एका दिवसाच्या मुलाला नदी पार करू लागली. नदी पार केल्यानंतर एका झाडाखाली ठेवलं आणि पाठशाला मागे पलटली तर एक पक्षी त्या मुलाला घेऊन पळाला. ज्याप्रमाणे कोंबडीचं पिलू घार घेऊन पडते त्याप्रमाणे त्या मुलाला तो पक्षी घेऊन पळाला. ज्यांनी गंगासागर पिक्चर पाहिला असेल त्याचं नाव आहे शेरू पक्षी. आई बोलावत आहे म्हणून 3 वर्षाचा बाळ पाण्यामध्ये उतरला, नाका तोंडामध्ये पाणी जाऊन त्याने सुद्धा प्राण सोडला. पती देवही गेला, 2 मुलंही गेले. खाली हाताने आई बाबाच्या द्वारावर उभी झाली. बाबा मी तुमची मुलगी आहे पाठशाला. आई बाप येऊन पाहतात, स्पष्ट जबाब दिला, आमची पाठशाला लहानपणीच मरण पावली, आम्हाला पाठशाला नाही. आणि आई वडिलांनी प्राण सोडला आणि पाठशाला दारोदार भटकू लागली. म्हणून मर्यादा तोडू नका. पत्नीने पतिदेवाची मर्यादा तोडू नये. तरुण मुलांनी मुलींनी आई बापाची मर्यादा तोडू नये. हंबरडा फोडून रडे पाठशाला, हंबरडा फोडून रडे पाठशाला, कसे कर्माचे हीन आले जन्माला, कसे कर्माचे हीन आले जन्माला, हंबरडा फोडून.